पुण्यातील कल्याणी नगर परिसरात झालेल्या हिट अँड रन घटनेनंतर राज्यात अनेक ठिकाणी भरधाव गाड्यांची वाहनांना धडक म्हणजे हिट अँड रनच्या घटना वारंवार घडताना पाहायला मिळत आहे. राज्यात घडणाऱ्या अशा घटनांमुळे निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागतोय. या घटनेतील आरोपींचा पोलीसही कसून तपास करतायत. राज्यासह गृह मंत्रालयही अशा घटनांना आळा घालण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. पण काही केल्या हिट अँड रनच्या घटना थांबत नाहीयेत. पुण्यानंतर काही दिवसांपूर्वीच मुंबईतील गजबजलेला परिसर असलेल्या वरळीत हिट अँड रनची घटना घडली. त्यानंतर आता मुलुंडमध्येही हिट अँड रनची घटना घडली आहे. तर पाहूयात नेमका हा अपघात कधी झाला. मुंबईत काही दिवसांपूर्वी घडलेल्या हिट अँड रन प्रकरणाने संपूर्ण शहर हादरलं. अशातच आता पुन्हा एकदा आणखी एका हिट अँड रन प्रकरणानं मुंबई हादरली आहे. मुंबईतील मुलुंडमध्ये हिट अँड रनची घटना घडली आहे. एका ऑडी कारनं दोन रिक्षा चालकांना धडक दिली. यामध्ये चालक आणि प्रवासी गंभीररित्या जखमी झाले, तर एका रिक्षा चालकाची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळते. दरम्यान या हिट अँड रनच्या घटनेनंतर ऑडी चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. सद्यस्थितीत मुलुंड पोलिसांनी गाडी ताब्यात घेतली असून पुढील तपासाला सुरुवात केली आहे. तसेच चालकाचाही पोलीस तपास करत आहेत.